महिलांना मासिक पाळी म्हणजे पापांचे भोग. गरुड पुराणात याबद्दल काय म्हटलंय? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अनेक वेळा स्त्रियांच्या मनात हा विचार येतो की मासिक पाळीचा त्रास फक्त आपल्यालाच का? याचं उत्तर आपल्याला गरुड पुराणात दिलेलं आहे. एकीकडे मासिक पाळीला निसर्गाचे वरदान समजले जाते, तर दुसरीकडे महिलांना मासिक पाळीदरम्यान होणाऱ्या त्रासातून दर महिन्याला जावे लागते. अनेक वेळा स्त्रियांच्या मनात हा विचार येतो की हे फक्त आपल्याच बाबतीत का घडतं? याचं उत्तर गरुड पुराणात दिलेलं आहे. गरुड पुराणात म्हटल्याप्रमाणे स्त्रिया मासिक पाळीच्या वेळी इंद्रदेवाच्या पापांचे भोग भोगतात. असं काय घडलं की फक्त महिलांनाच मासिक पाळीचा त्रास सहन करावा लागतो? जाणून घेऊया गरुड पुराणात मासिक पाळीबद्दल काय सांगितलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महिलांना मासिक पाळी म्हणजे पापाचे भोग गरुड पुराणात म्हटलंय. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवाने गुरुच्या वेशात आलेल्या एका राक्षसाचा वध केला होता. त्यानंतर त्याच्या वाटेला गुरुच्या हत्येचे पाप आले. ते पाप कमी करण्यासाठी नद्या, पृथ्वी, झाडं आणि स्त्रिया अशी विभागणी केली, ज्यानंतर ते पाप स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या स्वरूपात आले असे म्हटले जाते. अशा लोकांना पापाचे भागीदार व्हावे लागते. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती गर्भवती स्त्री किंवा मासिक पाळीने पीडित स्त्रीचा अपमान करतो आणि तिच्याशी गैरवर्तन करतो, अशा लोकांना पापाचं भागीदार व्हावं लागतं. याशिवाय मासिक पाळीच्या वेळी स्त्रीला आधीच अनेक समस्या आणि वेदनांचा सामना करावा लागतो. अशा स्थितीत पतीने पत्नीशी संभोग केल्यास ते महापाप मानले जाते आणि नरक यातना भोगाव्या लागतात. मासिक पाळी काळात महिलांना स्पर्श करण्यासही बंदी. मासिक पाळीच्या काळात अजूनही काही ठिकाणी महिलांना अस्पृश्य मानले जाते आणि त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. या दरम्यान महिला कोणतेही काम करत नाही आणि घराबाहेर पडत नाही. पूर्वीच्या काळी मासिक पाळीच्या काळात स्त्रियांसाठी स्वतंत्र व्यवस्था केली जायची. या काळात त्यांना स्पर्श करण्यासही बंदी होती. महिलांना सातव्या दिवसापर्यंत कोणतेही दैवी किंवा पितृकार्य करण्यास मनाई आहे. पण चौथ्या दिवसापासून ते अंघोळ वगैरे नंतर स्वयंपाकघर हाताळू शकतात आणि इतरांना स्पर्श करणे योग्य मानले जाते. पण आता बदलत्या काळानुसार या गोष्टी बदलत चालल्या आहेत. काय आहे गरुड पुराण? गरुड पुराण हे हिंदू धर्मातील 18 पुराणांपैकी एक आहे. प्राचीन भारतीय ग्रंथाची एक शैली जी विश्वविज्ञान, पौराणिक कथा, नीतिशास्त्र, विधी आणि इतर अनेक विषयांवर विस्तृत सांगण्यात मदत करते. हिंदू धर्मातील लोकांसाठी गरुड पुराणाचे ज्ञान अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जीवन आणि मृत्यूच्या समतोलाचे स्पष्टीकरण गरुड पुराणातही आढळते. भगवान विष्णू हे या पुराणाचे प्रमुख देवता मानले जातात. हिंदू धर्मात मृत्यूनंतर हे श्रवण करण्याची तरतूद आहे. गरुड पुराणात म्हटले आहे की माणसाला त्याच्या आयुष्यात त्याच्या कर्माचं फळ मिळते, पण त्याच्या मृत्यूनंतरही त्याला त्याच्या कर्माचे फळ मिळते. त्यामुळे कर्माचे ज्ञान मिळवण्यासाठी हिंदू धर्मात एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर मृत व्यक्तीला गरुड पुराणात सांगितल्याने त्याला जन्म मृत्यूशी संबंधित सर्व सत्यांचे ज्ञान होतं.
तसंच मृत्यूनंतर नरकात काय शिक्षा मिळते तेही गरुड पुराणामध्ये सांगितलं जातं. तेव्हा मित्रांनो, वाईट कृत्य करण्यापूर्वी 10 वेळा नक्कीच विचार करा, कारण की मृत्यूनंतर नरकात तुम्हाला या शिक्षा नक्कीच मिळणार. नरकात मनुष्य त्याच्या पापांचा शिक्षा भोगतो, त्याला यमलोक असे म्हणतात. मृत्यूनंतरच्या नरकातील या शिक्षा माहिती आहेत का? तर आज आपण ह्या पण जाणून घेणार आहोत. आजकाल आपण पाहतोय पृथ्वीवर अधर्म, पाप वाढत चाललंय. अशा काही घटना घडतात ज्यामुळे अनेकदा आपल्या अंगाचा थरकाप उडतो. बऱ्याचदा अशा आरोपींना शिक्षा मिळत नाही, पण असे एक महान न्यायालय आहे जिथे मनुष्याला त्याच्या सर्व कर्मांची, पापांची शिक्षा मिळते. धार्मिक ग्रंथानुसार स्वर्ग एक अशी जागा आहे जिथे माणसाला मृत्यूनंतर पाठवले जाते आणि जोपर्यंत त्याचे पुण्य कमी होत नाही तोपर्यंत तो तिथेच राहतो. येथे देवी देवतांचा वास आहे. नरकात मनुष्य त्यांच्या पापाची शिक्षा भोगतो, त्याला यमलोक असेही म्हणतात. तुम्हाला माहिती आहे गरुड पुराणात नरकाचे किती प्रकार आहेत? त्या मृत्यूनंतर नरकातील या शिक्षा माहिती आहेत का? तर नक्कीच जाणून घ्या. मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते? धार्मिक मान्यतेनुसार मृत्यू हे परिवर्तनीय सत्य आहे जे कोणीही बदलू शकत नाही. तुम्ही जीवनात कोणतेही चांगले किंवा वाईट कृत्य कराल, मग तुम्ही श्रीमंत असा किंवा गरीब, पापी किंवा दाता, मृत्यू हा निश्चित आहे. पण मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते हा प्रश्न आहे. याबाबत वेगवेगळ्या विचारधारा आहेत. गरुड पुराण सनातन हिंदू धर्माच्या 18 महापुराणांपैकी एक आहे, हे आपण मगाशीही बघितलं आणि सर्वांना माहिती आहे. ज्यामध्ये हा ग्रंथ असा आहे की ज्यामध्ये मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या घटनांचं वर्णन केलं जातं. त्याला वैष्णव पुराण असंही म्हणतात. यामध्ये भगवान विष्णूंनी मृत्यूनंतर कोणकोणत्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि ज्यांना नरकाची शिक्षा भोगावी लागते हे सविस्तर सांगितलं आहे. स्वर्ग आणि नरक कसे मिळते? गरुड पुराणात मृत्यूनंतरच्या परिस्थितीबद्दल सांगितले आहे की मनुष्य पृथ्वीवर जे काही काम करतो त्याचे फळ त्याला पुढील लोकात मिळते. कर्मानुसार माणसाच्या आत्म्याला यमराज स्वर्ग किंवा नरकात पाठवतात. गरुड पुराणात सुमारे 36 प्रकारच्या नरकांचा उल्लेख आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कठोर शिक्षा देण्यात आल्या आहेत. गरुड पुराणानुसार जे लोक देवता आणि पितरांचा अपमान करतात ते मृत्यूनंतर नेहमी नरकात जातात. आत्म्यासाठी नरकातील वेदना अत्यंत क्लेशदायक असतात. पण तुम्हाला माहिती आहे का की नरकाचे किती प्रकार आहेत? नरकाचे किती प्रकार आहेत? तर नरकाचे 36 प्रकार आहेत. धार्मिक ग्रंथानुसार जेव्हा पक्ष्यांचा राजा गरुडाने सृष्टीचे नियंता भगवान विष्णू यांना त्या नरकाच्या स्वरूपाविषयी सांगण्यास सांगितले, ज्यामध्ये पाप्याला खूप त्रास होतो. पक्षीराजा गरुडाच्या या विधानावर भगवान विष्णू म्हणाले, नरकाचे अनेक प्रकार आहेत. गरुड पुराणात सुमारे 36 प्रकारांच्या नरकांचा उल्लेख आहे. कर्मानुसार त्या सर्वांबद्दल सांगणं कठीण आहे, पण काही नरकांबद्दल जाणून घेऊया. सर्वात वेदनादायक नरक कोणता? भगवान विष्णू म्हणाले की सर्व नरकांमध्ये रौरव नरक सर्वात वेदनादायक मानला जातो, जेथे विस्तवांनी भरलेला खड्डा असून येथील आग नेहमी जमीन जाळत राहते. नरक आणि शिक्षेचे 36 प्रकार.
महावीची, गायींना मारणाऱ्यांना रक्ताने माखलेल्या ठिकाणी फेकले जाते, जिथे मोठमोठे काटे आत्म्याला टोचतात. कुंभीपाक, जे लोक कोणाची जमीन हडप करतात किंवा ब्राह्मण मारतात त्यांना आत्मा या नरकात जळत्या वाळूत टाकला जातो. रौरव, जे लोक आपल्या हयातीत खोटी साक्ष देतात त्यांना या नरकातून वेळूप्रमाणे चिरडले जाते. मंजूस, निरपराधार लोकांना पकडणाऱ्यांना जळत्या बारमध्ये टाकून या नरकात जाळले जाते. अप्रतिष्ठित, जे लोक धार्मिक व्यक्तीचे नुकसान करतात किंवा त्यांचा नाश करतात त्यांना विष्ठा, मूत्र आणि पुणे भरलेले या नरकात उलटे फेकले जाते. विल्लेपक, दारू पिणारे ब्राह्मण लाखाच्या या धगधगत्या आगीत ते फेकले जातात. महाप्रभ, जे पती पत्नींमध्ये दुरावा निर्माण करतात किंवा त्यांना वेगळे करतात अशा पापी आत्म्याला या नरकात टाकले जाते आणि त्याला काट्याने टोचले जाते. जयंती, हा नरक मोठा खडक आहे. यामध्ये इतर महिलांशी शारीरिक संबंध ठेवणारे लोक त्याखाली ठेचले जातात. शल्मली, हा जळत्या काट्याने भरलेला नरक आहे. यामध्ये अनोळखी व्यक्तीशी संबंध ठेवणाऱ्या महिलांना जळणाऱ्या शामलीच्या झाडाला मिठी मारावी लागते. महारौरव, कोणाच्या शेतात धान्याचे कोठार, गाव आणि घराला आग लावणारे लोक या नरकात युगानुयुगे शिजतात. कडमल, जे लोक आपल्या जीवनात पंचयज्ञ करत नाहीत त्यांना विष्ठा, मूत्र आणि रक्ताने भरलेले या नरकात टाकले जाते. पापी आत्म्यांना वेगवेगळ्या आणि कठोर शिक्षेची तरतूद. त्याचप्रमाणे तमिस्र, असिपत्र, करंभा, बालुआ, ककोला, तिलपाक, महावट, महाभीम, तैलपाक, वज्रकपाट, निरुच्छ्वास, अंडगरोपचय, महापाई, महाज्वाला, क्रकच, गुडपाक, क्षुरधार, अंबरीश, वज्रकुठार, परिताप, कालसूत्र, कश्मल, उग्रग्रंथ, दुर्धर आणि वज्रमहापीर या नरकांचाही गरुड पुराणात नरकाचा उल्लेख आहे, ज्यामध्ये पापी आत्म्यांना वेगवेगळ्या आणि कठोर शिक्षेची तरतूद केली जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ जर नक्कीच आणि मनापासून ऐकलेला असेल तर या शिक्षांबाबत नक्कीच विचार करा आणि आयुष्यात कर्म करताना जपून करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.